HT News India, सच के साथ।
सालोड हिरापूर येथील नेहरू विद्यालयात आठवणी, भावना आणि संस्कारांचा अनोखा संगम पाहायला मिळाला. सन 1960 ते 2025 या कालावधीतील माजी विद्यार्थ्यांचा भव्य स्नेहमिलन सोहळा मोठ्या उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडला. नेहरू विद्यालय सालोड हिरापूर येथे तब्बल 6 दशकातील माजी विद्यार्थी, निवृत्त शिक्षक तसेच सध्याचे शिक्षक एकाच व्यासपीठावर एकत्र आले होते. स्नेहमिलन सोहळ्याची सुरुवात शाळेच्या बँड पथकासह काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीने झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी शिक्षक RB शेंडे होते. उद्घाटन निवृत्त शिक्षक भीमराव मोटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्था सचिव रामराव वादिले, मुख्याध्यापिका सोनाली ठाकरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात माजी शिक्षकांनी आपल्या कार्यकाळातील आठवणींना उजाळा देत शिक्षण, शिस्त आणि संस्कारांचे महत्त्व अधोरेखित केले. माजी विद्यार्थ्यांनीही आपल्या शालेय जीवनातील अनुभव सांगताना अनेक क्षणी वातावरण भावनिक झाले. या प्रसंगी ज्येष्ठ माजी विद्यार्थी व माजी शिक्षकांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. स्नेहमिलन सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले सुगम संगीताचा कार्यक्रम. सुमधुर गीतांनी कार्यक्रमाला सांस्कृतिक रंगत आणली. या स्नेहमिलन सोहळ्यास माजी विद्यार्थी, निवृत्त शिक्षक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेहरू विद्यालय सालोड हिरापूर हे केवळ शिक्षण देणारे नाही, तर पिढ्या घडवणारी संस्कारांची शाळा असल्याचे या सोहळ्यातून पुन्हा एकदा अधोरेखित झाले. स्नेह, आठवणी आणि संस्कार जपणारा हा स्नेहमिलन सोहळा उपस्थितांसाठी अविस्मरणीय ठरला.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.